कृष्ण हरी. आम्ही पुण्यावरून आलो. सोपान काका पालखीमध्ये दिंडी क्रमांक 13, आमचं सिंहगड घेरा दिंडी. आणि आम्ही इथं पंढरपूरमध्ये आल्यानंतर आम्हाला जी वारकऱ्यांसाठी जी आरोग्यसेवा मिळाली ती अतिशय उत्तम आणि एक नंबरची आरोग्यसेवा मिळाली. त्याबद्दल आमच्या वारकऱ्यांमध्ये सर्वांमध्ये समाधानाचं असं वातावरण आहे. तरी तानाजीराव सावंत साहेबांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे तो अतिशय वारकऱ्यांच्या हितासाठी, गोरगरीब जनतेसाठी अतिशय फायद्याचा आणि उपयुक्त असा उपक्रम. त्याबद्दल आमच्या सर्व वारकऱ्यांतर्फे तानाजी सावंत साहेबांचं मनपूर्वक असं हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्व वारकऱ्यांच्या वतीने त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि मी इथं थांबतो. रामकृष्ण हरी.
जीव हा नादावला हरी तुझ्या दर्शनासी, जीव हा नादावला.